ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके यांच्या अनेक गाण्यांचा आस्वाद मंडळी आतापर्यंत आपण घेतला. आता आजच्या कार्यक्रमातलं हे शेवटचं गीतपुष्प आम्ही आपल्यासाठी सादर करत आहोत, पण त्याआधी याबद्दलचा एक किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. शांताबाईंनी जशी उत्तमोत्तम चित्रपट गीतं लिहिली, भावगीतं लिहिली, बालगीतं लिहिली, त्याचप्रमाणे त्यांनी अतिशय उत्तम अशी नाट्यपदं सुद्धा रसिकांना बहाल केली. हे बंध रेशमाचे हे रणजित देसाई लिखित नाटक, या नाटकाच्या संगीत संयोजनाची जबाबदारी पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्यावर सोपवण्यात आली होती. आता या नाटकासाठी पद कोण लिहिणार असा प्रश्न उभा राहिला. त्यावेळेला शांताबाई शेळके यांचं नाव समोर आलं आणि शांताबाईंनी सुद्धा उत्तम अशी नाट्यपदं या नाटकासाठी लिहिली. तेव्हा ऐकूया याच नाटकातलं अतिशय गाजलेलं नाट्यपद विकल मन आज झुरत असहाय्य.
ही चांदरात निजनच त्यात, ही चांदरात आत आ, ही चांदरात निजनच त्यात, विरह सखी मी कुठवर सांगू, विरह सखी मी कुठवर सांगू, नाही मज चैन क्षण क्षण झुरती नैन, कोणा सांगू, विकल मन आज झुरत सहाय, विकल मन आज झुरत सहाय, नाही मज चैन क्षण क्षण झुरती नैन, कोणा सांगू, विकल मन आज झुरत सहाय, विकल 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 मन आज, विकल मन आज, विकल मन आज.
Sadguru Creations सहयोग पंचम स्टुडिओज निर्मित मातीमधला वतन वारसा प्रस्तुत शब्दसखी. मंडळी, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका आणि दाद द्यायला सुद्धा विसरू नका. लाईक करा, कार्यक्रम शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.